पुणे सिंहगड रोड येथील युवा नेतृत्व कट्टर हिंदुत्ववादी अजित लक्ष्मण शेलार व बजरंग दल यांच्या वतीने मुळशी येथील अनिकेत सेवाभावी संस्थेतील अनाथ व गतिमंद मुलांना श्रीराम नवमीच्या औचित्य साधत जेवण देण्यात आले. यावेळी प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेची आरती करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. संस्थेतील मुलामुलींनी गाण्यांवर नृत्य करून आपली कला सादर करत सर्व मान्यवरांचे स्वागत केले. अनिकेत सेवाभावी संस्थेमध्ये जवळपास 100पेक्षा जास्त मुलांचे पालनपोषण केले जाते, असे संस्थेच्या संस्थापिका कल्पना वरपे यांनी सांगितले. यावेळी कट्टर हिंदू अजित लक्ष्मण शेलार यांचे सर्व कुटुंबियांनी अनाथ मुलांना श्रीराम नवमी निमित्त स्वतःच्या हाताने जेवण देऊन मायेचा आधार दिला व कार्यक्रमात सहभागी झाले. यावेळी हिंदू पारंपरिक पद्धतीने श्रीराम नवमी सर्वांसोबत साजरी करण्यात आली. यावेळी लक्ष्मण शेलार, नितीन कुसाळकर, सारंग नवले, विनायक कडू, गोविंद सोनवणे, राजेश जगताप, सिद्धेश कदम, प्रज्वल मांढरे तसेच अजित शेलार यांचे कुटुंबीय उपस्थित होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शिवमय भगव्या शुभेच्छा. आज आपण अनिकेत भावी सेवा संस्था ही जी आहे पिरंगुटमध्ये, तर या ठिकाणी आपण अनाथाश्रममध्ये स्नेहभोजनाचा छोटासा एक कार्यक्रम ठेवला रामनवमी निमित्ताने. कसं आहे, प्रत्येकजण सण आपापल्या पद्धतीने साजरा करत असतो. काही ढोल ताशा, कोणी मिरवणूक वगैरे काढत असतं. ठीक आहे, काय हरकत नाही. शेवटी आपला हिंदू सण आहे, सगळेजण आपापल्या पद्धतीने साजरा करणारच. पण आपण असं ठरवलं यावेळेस की आपल्या फॅमिलीसोबत आपण ह्या अनाथ मुलांसोबत आपण सण साजरा करावा. सहकुटुंब आलोय फॅमिलीसोबत, मला खूप चांगलं वाटतंय आणि लोकांना हे सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा कधीतरी एक आगळा वेगळा कार्यक्रम तुम्ही ठेवा आणि अनाथ आश्रममध्ये येऊन तुम्ही सण साजरा करा, तुम्हालाही खूप भारी वाटेल.
चांगली आणि एक गर्वाची गोष्ट आहे की त्यांनी खूप चांगला निर्णय घेतला. याच्याने काय होतं की आपण समाजात कॉन्ट्रीब्यूट करतो काहीतरी आणि त्यांनासुद्धा बरं वाटतं, त्या लोकांनासुद्धा, कारण त्यामागं कार्य कार्य करणारे लोक खूप आहेत जे विनामोबदला कार्य करतात, म्हणजे समाजकार्य करतात. आणि ह्या पद्धतीने अजितने ज्या पद्धतीने हा निर्णय घेतला की आपण एका अनाथ आश्रमाला जेवण देऊन श्रीरामनवमी साजरी करावी, हे खरंच खूपच वाखाणण्याजोगी गोष्ट आहे आणि खूप छान वाटलं इथे येऊन. असं वाटतं की आपण पण समाजाला काहीतरी मदत करावी किंवा देणं लागतो आपण समाजाचं, याच्यातनं हे सिद्ध होतं. तर खूप छान उपक्रम केलेला आहे अजून आणि खूप खूप आभार त्याचे. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्वांना रामनवमीच्या मनपूर्वक अशा खूप खूप शुभेच्छा.
आज संपूर्ण देशामध्ये तसेच आपल्या पुणे शहरामध्ये अतिशय भक्तिमय वातावरणात, आनंदाच्या वातावरणात रामनवमीचा सण साजरा होत आहे. आज या रामनवमीच्या निमित्ताने आपण सर्वजणच रामनवमी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करत असतो. आज आम्ही पुणे शहरात पाहतोय तर वेगवेगळ्या पद्धतीने रामनवमी साजरी होती आहे. कोणी रामकथेचं आयोजन केले आहे, कोणी आपले पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात रामनवमी साजरी करत आहे. आज मला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की आमचे मित्र कट्टर हिंदुत्ववादी अजितजी शेलार यांनी आपल्या मुळशी परिसरातील अनिकेत सेवाभावी संस्था, जी विशेष मुलांचे या ठिकाणी जे आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये त्यांच्यासाठी एक भोजनाचं रामनवमी निमित्ताने नियोजन करून आज रामनवमी त्यांनी अत्यंत आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी केली आहे. मी सर्वप्रथम त्यांचे अभिनंदन करतो व आपल्या सर्वांना रामनवमीच्या अशा खूप खूप शुभेच्छा देतो व अजितजी शेलार यांना त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी कल्पना वरपे, अनिकेत सेवाभावी संस्थेची संस्थापिका. अनिकेतची स्थापना अनिकेतसाठीच झाली. अनिकेतसारखे जे स्पेशल मुलं आहे, अनिकेत किंवा अनिकेतसारखे जे स्पेशल मुलं त्यांचं आपण लाईफ टाईम संगोपन करतो. तर आत्ता आपल्या संस्थेमध्ये 60 मुलं आहे आणि सगळं जे मुलांचं संगोपन आहे हे सगळं समाजातील दानशूर लोकांच्या मदतीने चालतं. आज रामनवमी निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज रामनवमी निमित्त अजित शेलार सर यांनी जो कार्यक्रम घेतला आज संस्थेमध्ये, आरती वगैरे करून किंवा मुलांसाठी सगळं एक गोड जेवण, स्नेहभोजन ठेवलं, त्याबद्दल मी खरंच त्यांचे मनापासून आभार मानते. आणि आमच्या अशा सरांसारख्याच जे सहकार्य करतात त्याबद्दल, त्यामुळे संस्था चालवणं आम्हालाही सोपं जातं आणि लोकांची मदत होते संस्थेला, त्याबद्दल धन्यवाद.